जिभेवरची चव रेंगाळणारी, तेलात टाकता दोन तीन पट फुलणारी, खुसखुशीत आणि खूप छान, उपवास नसला तरी तळून खाऊशी वाटणारी अशी ही साबुदाणा साबुदाणा बटाटा चकली आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चवीला तर अप्रतिम वाटते, तसंच बनवायलाही सोपी व एकदा बनवायची आणि वर्षभर खायची अशी ही, आणि उपवास नसेल तरी हे आपल्याला करून तळून खाऊ वाटणारी अशी ही बटाटा चकली खूप छान लागते आणि वर्षभर टिकते. वा उन्हात न जाता आपण ही अशी चकली बनवू शकतो. तर कशी बनवायची ही चकली आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर मी चकली तुम्हाला तोडून दाखवली आहे, किती खुसखुशीत झाली आहे आणि साबुदाणाही छान मोठा मोठा झाला आहे. तर बटाटा चकली बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही, थोड्या साहित्यामध्ये छान बनतं. तर याच्यासाठी मी अर्धा किलो हा शाबू घेतला आहे, साबुदाणा. तर याच्यासाठी मी प्रमाण परफेक्ट प्रमाण तुम्हाला आज देत आहे. तर एक अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे असं प्रमाण आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आपल्याला साबुदाणा दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातील सगळं पांढरं पाणी निघेल. आणि हा आपल्याला रात्रभर तसाच ठेवायचा आहे. आपण खिचडीला कसा भिजवतो तसा, पण थोडंसं पाणी त्याच्यात जास्त घालायचं, कारण शाबू कडक नाही झाला पाहिजे, व्यवस्थित भिजला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सोऱ्यातून काढताना त्रास नाही होणार. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा मोकळा पहिल्यांदा तर मोकळा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला एक किलो बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर मी हे बटाटे एक किलो शिजवून घेतले आहेत आणि सॉफ्ट छानपैकी शिजवून घ्यायचे कुकरमध्ये घालून. तर आता आपण हा मोकळा केलेला शाबू एका जाड तळाच्या पातेल्यात, तुम्ही कढईतही घेऊ शकता, व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आणि जाड तळ्याचं का घ्यायचं तर हा करपू शकतो, त्यामुळं हा हे आपल्याला जाड तळ्याच्या पातेल्यातच टाकायचा आहे. आणि आता मी ह्याच्यात टाकून घेतला आहे, छान मोकळाही करून घेतला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे, अर्धा किलोसाठी एक ग्लासभर पाणी. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला नंतर अजून साबुदाणा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पाणी सगळीकडं सगळ्या शाबूला लागेल असं आपल्याला हलवून व्यवस्थित घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित हलवून घेत आहे. आणि शाबू आपल्याला फक्त दहा मिनिटाकरता लो फ्लेमवर ठेवायचा आहे गॅसवर. तर पहिल्यांदा तुम्ही पातेलं गरम होईपर्यंत दोन मिनिटं हाय फ्लेमवर ठेवायचं आणि नंतर आपल्याला दहा मिनटं लो फ्लेमवर ठेवायचं. पण आपल्याला अधूनमधून सारखं शाबू बघायचं आहे की कर करपू नये, त्यासाठी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही जर तुम्हाला तसं वाटेल करपत आहे तर तुम्ही आपल्या तव्यावरही हे पातेलं ठेवू शकता. आणि इकडे मी आता बटाटे खिसून घेत आहे. खिसून घेतल्यामुळे सोऱ्यामध्ये गेल्यानंतर व्यवस्थित हे होतं, नाहीतर मग त्याच्या गाठी राहतात, त्यामुळं आपल्याला खिसूनच घ्यायचा आहे बटाटा. ही खूप छान पद्धत आहे. आणि आपण जर असा बटाटा खिसून घेतला तर आपल्याला चकली पाडताना त्रास होत नाही. आणि बघा इकडे शाबू ही व्यवस्थित फुलत आहे. तर हे हे आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. तर अधूनमधून बघितल्यानंतर असं लक्षात येते की छानपैकी शिजत आहे, व्यवस्थित असं दुप्पट तिप्पट होतोय. तर ह्याने काय होतं की चकलीमध्ये गेल्यानंतर शाबू कडक लागतो, तर याच्यामुळं कडक लागत नाही आणि आपल्याला खूप छान टेस्ट लागते चकलीचीही, दाताला चिटकत नाही आणि एकदम खुसखुशीत लागते. कडक एकदम खुसखुशीत लागल्यामुळे कडकपणा ह्याच्यातला थोडासा कमी होतो. तर हे हा छान वाफलून घ्यायचा आहे. जर तुम्हा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला वाफलून घ्यायचा आहे, नंतर दोन मिनटं ठेवायचं आहे. जर तुम्हाला कळत नसेल की ट्रान्सपरंट कसा होत आहे तर काय करायचं, आपण गॅसवर ठेवल्यापासून लो फ्लेमवरच ठेवायचा दहा मिनटं आणि मधून मधून हलवायचा. दहा मिनटं ठेवला की काढायचा. तर दहा मिनिटात व्यवस्थित तो शिजून निघतो आणि थोडासा थंड झाल्यानंतर सगळा पसरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण एक किलो बटाटे खिसलेले त्याच्यामध्ये टाकायचे. आणि हे खिसूनच घेतले की मग आपल्याला जास्त त्रास नाही पडत. तर खिसून घ्यायचं आणि आपल्याला याच्यामध्ये फक्त तिखट आणि मीठ टाकायचं आहे. जर हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून टाकू शकता आणि तुमच्याकडे चालत असेल तर उपवासाला तर तुम्ही जिरेही टाकू शकता. आमच्याकडे चालत नाही तर मी जिरे नाही टाकणार, फक्त लाल तिखट टाकणार आहे आणि मीठ. तर एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे मीठ, कारण वाळवणाच्या प्रकारात जास्त मीठ टाकलं की नंतर नंतर खारट लागू शकतात. तर मोठे पोहे खायचे दोन चमचे मीठ आणि लाल तिखट टाकले. तर जर तुम्ही मोठे असाल तर तुमच्या घरात लहान नसेल तर तुम्ही लाल तिखट जरा जास्त टाकलं तरी चालेल, टेस्टनुसार कोणाला जास्त आवडत असेल तर ते तेही चालेल. तर लाल तिखटाने ना चकलीला एक प्रकारचा छान कलर येतो, त्यामुळं लाल तिखट टाकायचे. हिरवी मिरचीने एवढा कलर छान येत नाही. तर आता मी माझं मळून झालाय आणि आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे जर तुमच्या घरी वयस्कर असतील, जर त्यांना खाण्याचा प्रॉब्लेम असेल तर आता हे बॅटर तयार झालेलं तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडवर दोनदा फिरवलं तरीही चालतं, मग छान लागते, सगळेजण खाऊ शकतात. पण मी नाही तसं करणार, कारण आता आमच्याकडं कोण एवढं नाही आहे, सगळे एक व्यवस्थित खाऊ शकतात त्यामुळं. तर मी आता सोऱ्यामध्ये भरून चकली खा करणार आहे. तर खूप छान चकली होते आणि खूप मस्त बनते. आणि शाबू तळल्यानंतर तर तुम्ही पाहिलंच आहे किती छान मोठा मोठा फुगतो. ही चकली खूप छान लागते टेस्टला आणि पाडतानाही त्रास जास्त होत नाही. तुम्ही अशा गोल गोल चकल्याही पाडू शकता, नाहीतर कुरकुरे सारखं तुम्ही स्ट्रेट लाईन पण ओढू शकतात. खूप छान बनते. अशी स्ट्रेट लाईनही करू शकतात तुम्ही. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही पाडू शकता त्याच्या चकल्या, नाहीतर तुम्ही अशा स्ट्रेट लाईन कुरकुरे. तर माझ्या बनवून होत आहे. तर आता हो का चकल्या पाडून झाल्या आहेत आता माझ्या. आणि हे मी काही ग घरातच वाळवणार आहेत, मी काही उन्हामध्ये वाळवणार नाही. तर दोन दिवस वाळवल्यानंतर तर अशा चकलीचा छान कलर आला आहे. आणि तळल्यावर बघा तुम्हाला दिसत आहे साबुदाणा दुप्पट तिप्पट छान फुलला आहे, खुसखुशीत लागतो, कडक एकदम लागत नाही आणि तळायलाही सोपी आतपर्यंत तळली जाते आणि खूप छान खुसखुशीत तर खूपच लागते. अशी ही चकली तुम्हीही बनवून बघा, तुम्हाला ही आवडेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवशी. तोपर्यंत बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.